आपल्यासमोर सादर करत आहे बाप. बाप असतो घराचं मजबूत दार. बाप असतो घराचं मजबूत दार, आईचा अलंकार. बाप असतो घराचं मजबूत दार, आईचा अलंकार, मुलांचा आधार. बाप म्हणजे, बाप म्हणजे सुखाची उबदार चादर. बाप म्हणजे सुखाची उबदार चादर, धगधगत्या निखाऱ्यावर. बाप म्हणजे सुखाची उबदार चादर, धगधगत्या निखाऱ्यावर हवेची मंद झुळूक थंडगार. बाप म्हणजे हवेची मंद झुळूक थंडगार. बाप म्हणजे पंचपक्वान्नाचं ताट. बाप म्हणजे पंचपक्वान्नाचं ताट, आयुष्याची वाट दाखवणारा मजबूत भक्कम घाट. बाप म्हणजे पंचपक्वान्नाचं ताट, आयुष्याची वाट दाखवणारा मजबूत भक्कम घाट. बाप आकाशापेक्षा मोठा असतो. बाप आकाशापेक्षा मोठा असतो तुमच्या आमच्या नावात. बाप आकाशापेक्षा मोठा असतो तुमच्या आमच्या नावात, सतत अभिमानाने दरवळत असतो. बाप आकाशापेक्षा मोठा असतो तुमच्या आमच्या नावात, सतत अभिमानाने दरवळत असतो, सतत अभिमानाने दरवळत असतो. धन्यवाद.